आपण आज जाणार आहोत धोम धरण पाहण्यासाठी. आपण पुण्याहून आलो तर 123 किलोमीटर, मुंबईवरून आलात तर 266 किलोमीटर, आपण सातारवरून आलात तर 45 किलोमीटर अंतरावर धोम हे धरण आपल्याला पाहता येतं.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या Royal Patil या चॅनेलवर मी सुधीर पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहोत धोम या धरणाच्या काठी. हे आहे धोम धरण. मित्रांनो, धोम धरण हे कृष्णा नदीवर महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील धोम गावाजवळ बांधलेले धरण आहे. हे धरण हे मातीचा भराव व दगडी बांधकाम करून धरणाची बांधणी केलेली आहे. हे धरण 1968 ते 1977 या सालादरम्यान बांधले गेलेले आहे. तर मित्रांनो, हे पहा धोम धरण. मित्रांनो, आपण वाई या ठिकाणी आल्यानंतर मेणवली रोडला धोम धरण लागते. तर आपण हे धोम धरण पाहू शकता. सुंदर असा नजारा. मित्रांनो, हा आहे विघ्नेश. तर विघ्नेश बरोबर मी आलो आहे धोम धरणाकडे. इकडे आपली फॅमिली घेऊन पुण्यातून किंवा मुंबईकडून आलात आपण तर इकडे फुल एन्जॉय करू शकता आपण. इथे आतमध्ये थोडंसं फॅमिली वगैरे आणली तर इकडे पाणी आहे. या पाण्याचा मनसोक्त आपण हे अनुभव घेऊ शकतो. मनसोक्त पाणी पाहू शकतो. एकदम सुंदर नजारा आहे, आपण पाहू.
मित्रांनो, या धरणाचा पाण्याचा वापर शेतीसाठी, उद्योगासाठी व वाई, पाचगणी, महाबळेश्वर आणि धरणाच्या आसपासच्या गावांना पाण्याचा पुरवठा करण्यासाठी होत असतो. महाबळेश्वर येथून कोयनेच्या बरोबरीने उगम पावलेली कृष्णा नदी पूर्वेकडे दरीत झेपावते आणि वाईच्या दिशेने मार्गक्रमण करते. या धरणाची पाणी साठवण्याची क्षमता ही 14 TMC एवढी आहे. धरणाच्या पाण्याचा उद्देश हा सिंचन व जलविद्युत यासाठी आहे. कृष्णा नदीतील प्रकल्पामधील उगमाकडील पहिले धरण म्हणजे हे धोम धरण. धोम धरणाला एकूण 5 दरवाजे आहेत. धोम धरणाजवळ वाई, मांढरदेवी, महाबळेश्वर, पाचगणी ही धार्मिक आणि प्रेक्षणीय स्थळे आपल्याला पाहता येतात. मित्रांनो, 1 TMC म्हणजे 1000 मिलियन क्युबिक. जास्त प्रमाणात पाणी असेल तर त्याला 1000 मिलियन क्युबिक फूट असं म्हणतात. यावरून TMC हे एकक जन्माला आलं. म्हणजेच अत्यंत मोठ्या पाण्याच्या प्रवाहासाठी ही मोजमाप पद्धत वापरली जाते. 1 TMC म्हणजे 2831 कोटी लिटर होय.